इतिहासातील एक काळा दिवस म्हणून 26/11 हा दिवस ओळखला जातो. कारण आपण बघितलं 26 नोव्हेंबर रोजी 2008ला मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये गेले कित्येक नागरिक ठार झाले, जवान शहीद झाले आणि अनेक नागरिक जखमी झाले. आज गार्गी सोशल अकॅडमीच्या माध्यमातून चिमुकले त्याचबरोबर जे आहेत याच जवानांना श्रद्धांजली देताना आपल्याला बघायला मिळत आहे.
ओके, अभी हमारा एकेडमी का हमारे देश के लिए जो नारा है वो आपको बोलना है, मेरे पीछे सब बोलना है.
खरं तर 26 नोव्हेंबर म्हटलं तर हा दिवस कोणीही विसरू शकत नाही.
जब मैं बोलूंगा युवा युवा का नारा है तो आप बोलेंगे सब कड़क आवाज में भारत देश हमारा है.
इतिहासातील काळा दिवस म्हणून आपण ओळखू शकतो. हृदय पिळवून टाकणारी घटना जी आहे याच दिवशी घडली होती.
क्या बोलोगे आप? क्या बोलोगे आप?
दहशतवादी हल्ला मुंबईमध्ये झाला आणि त्यामध्ये अनेक जवान जे आहेत त्यांना आपले प्राण गमवावे लागले.
ओके, अभी मैं जोर से बोलूंगा, आप मेरे पीछे जोर से बोलना है.
अनेक जवान हे शहीद झाले.
देखता हूं किसमें आवाज है जोर से. ओके, युवा युवा का नारा है,
याचमुळे गार्गी सोशल अकॅडमीच्या माध्यमातून यांना भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ती दिली जाते.
युवा युवा का नारा है, युवा युवा का नारा है, युवा युवा का नारा है,
भारत देश हमारा है,
युवा युवा का नारा है, युवा युवा का नारा है.
भारत देश हमारा है.
अभी मैं बोलूंगा नहीं सहेंगे नहीं सहेंगे, तो आप बोलोगे आतंकवाद नहीं सहेंगे. क्या बोलोगे आप? जोर से बोलना है.
चिमुकल्या वयामध्येच जे आहे लहान मुलं आपल्याला बघायला मिळतात ते आपल्या शहीदांसाठी, शहीदांनी जे आहे हल्ल्यामध्ये
क्या बोलोगे आप? नहीं सहेंगे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे नहीं सहेंगे. युवा युवा का नारा है,
युवा युवा का नारा है,
युवा युवा का नारा है.
बोलतो.
नहीं सहेंगे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे नहीं सहेंगे.
नहीं सहेंगे.
वंदे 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 भारत माता के, भारत माता के, भारत माता के.
मातरम. जय जय.
युवा युवा का नारा है, युवा युवा का नारा है.
भारत देश हमारा है.
नहीं सहेंगे नहीं सहेंगे.
आजच्या दिवशी जे काही घडलं ते या मुलांना लक्षात राहावं यासाठी जर आपण बघत असाल तर आज या ठिकाणी रॅली देखील काढण्यात येणार आहे.
भारत माता के.
गार्गी सोशल अकॅडमीचे सर्व काही हे जे खेळाडू आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. 26 नोव्हेंबर म्हटलं की अंगावर काटा आणणारी घटना. आपल्या शहीदांना या दिवशी जे आहे प्राण गमवावे लागले होते आणि दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक शहीद जे आहे ते त्यांना प्राण गमवावे लागले.
राष्ट्रीय एकात्मतेची मशाल आपले राजेंद्रजी चव्हाण साहेब यांना प्रज्वलित करण्यासाठी आम्ही विनंती करतो. तसेच आमचे आन बान शान, आमचे सोल्जर, आमचे एक्स आर्मी मॅन गंद्रे काका हे आपली मशाल घेऊन पुढे मार्गस्थ होणार आहे.
प्रयत्न करते मी एका शूटमध्ये फोन करते तुम्हाला, मी फोन करते फ्री झाले की, कारण आता ग्रुपमध्ये सांगणार तो झाला की. हा, चालेल ना, गार्गीशी बोलूया आपण.
ओके, सर्व पालकांनी थोडंसं मुलांकडेही लक्ष द्यायचं आहे.
आज 26 नोव्हेंबर रोजी जे काही जवान शहीद झाले होते त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी दिली जाते.
ओके, आणि आपला सर्वांचं सहकार्य,
आपण जर बघत असाल तर गार्गी सोशल अकॅडमीच्या माध्यमातून दिली जाते.
आपण सर्व आपली एकच अकॅडमी आहे, तर
मॅडम आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार मॅडम,
नमस्कार.
सर्व पालकांनी थोडं थोडं दूर उभं राहून आपल्या रॅलीला थोडं प्रोटेक्ट करायचं आहे.
26/11/2008 रोजी जो मुंबईवर अटॅक झाला होता तो अतिशय भॅड अटॅक होता आपल्या देशावर आणि त्याचं प्रत्युत्तर आपल्या जवानांनी दिलेलं आहे.
ट्रॅफिक आहे, थोडंसं मुलांच्या हातामध्ये कॅन्डल्स आहेत, तर कुठल्या मुलाला असं वाटत असेल कॅन्डलला का प्रॉब्लेम होत असेल तर लगेच त्याच्या हातातून ती कॅन्डल काढून घ्यावी.
पण ते प्रत्युत्तर देता देता आपले काही जवान शहीद झालेले आहेत. आज त्या हल्ल्याला मोर दॅन 16 वर्ष झालेली आहेत.
तर सर्व विद्यार्थ्यांना
तर गार्गी सोशल अकॅडमीतर्फे ह्या 16 वर्षापासून, ज्या 16 वर्ष अटॅक झाल्याच्या दुसऱ्या वर्षापासून त्या जवानांना श्रद्धांजली देण्यात येत आहे आणि तीच परंपरा गार्गी सोशल अकॅडमी ही पुढे पार पाडत आहे.
लक्षात ठेवायचं आहे, कॅन्डल रॅलीमध्ये मस्ती कोणी करणार नाही. समोर बघायचं आहे, कॅन्डलचा चटका कोणाला लागणार नाही याची काळजी स्वतःहून घ्यायची आहे. व्यवस्थित डिस्टन्स ठेवून आपल्याला रॅली सक्सेस करायची आहे आणि सगळ्यांचा
दरवर्षीप्रमाणे या सोल्जर्सला आपण श्रद्धांजली देत आहोत. तसेच आमचे बंधू श्री राजेंद्र दशरथ चव्हाण हेही आमच्यासोबत सामील होतात.
कडक यायला हवा आहे, कोणीही माझ्या प्रमाणात बोलणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. थोडं थोडं लांब उभं करा.
त्यांचाही या अकॅडमीसाठी भरपूर योगदान आहे.
जे सिनियर्स आहेत कराटे क्लासमध्ये मुलांनी थोडं थोडं दूर दूर उभं करा सर्व मुलांना, म्हणजे जेणेकरून त्यांना चटका लागणार नाही ह्याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे.
तेही आम्हाला याच्यामध्ये सहकार्य करतात आणि तेही आमच्याबरोबर गेल्या 17 वर्षापासून जॉईन आहेत या अकॅडमीमध्ये. म्हणजे ह्या ज्या ट्रिब्यूटचा जो कार्यक्रम आहे मागच्या 17 वर्षापासून तेही न चुकता या कार्यक्रमात येतात.
गार्गी काय बोलशील?
आता जसं आपण बघितलं 10 नोव्हेंबरला पण रिसेंटली एक आतंकवादी हमला झाला आहे दिल्लीमध्ये.
आता आपण रॅलीला सुरुवात करत आहोत.
सो हे सगळं आपल्याला स्टॉप करायसाठी, थांबवण्यासाठी आपण फक्त कॅन्डल मार्च नाही घेता आपण सगळ्यांची मानसिकताही बदलण्याचा प्रयत्न करणार ह्यातून.
ओके.
नक्कीच, खूप छान, धन्यवाद. राजेंद्र दादा आपल्यासोबत असणार आहे. दादा काय बोलायला?
आज आपण म्हणतोय की 21/11 शहीद दिन आहे.
खरोखर बदलापूरमध्ये आज प्रत्येक ठिकाणी चौका चौकामध्ये हा कार्यक्रम होणं, कार्यक्रम नाही पण शहीद हल्ल्यातील निषेध करण्यासाठी आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी विशेषतः सगळीकडे कार्यक्रम घेतले गेले पाहिजे होते. पण आज बदलापूर मला वाटतं राजकीय रंगामध्ये रंगलाय. एक जरी लोकशाहीचं रूप असेल, लोकशाहीचा उत्सव असेल, पण ह्या उत्सवामध्ये आपण कुठेतरी 26/11मध्ये ज्या हुतात्मा झालेला आपण विसरतोय की काय, आज अशी भावना निर्माण झालेली आहे. नक्कीच मला असं वाटतं की आजचा दिवस तरी सर्वांनी इलेक्शनपासून दूर राहून 26/11च्या हल्ल्यामध्ये झालेला या हुतात्म्यांना श्रद्धांजली देण्यासाठी एकत्र सर्वपक्षीय एकत्र येण्याची गरज होती. पण आज असं कुठे दिसत नाही आहे. आज आमच्या इथेशी एक्स मिनिस्टर जे सैनिक आहेत, गंधर साहेब पण इथेशी उपस्थित आहेत. खरोखर त्यांना सुद्धा असं विचारलं तर त्यांना दुःख वाटेल की खरोखर एवढा मोठा हल्ला झाला, करकरे सारखे आपले दिग्गज पोलीस ऑफिसर ह्याच्यामध्ये या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. मी मृत्युमुखी बोलण्यापेक्षा शहीद झाले. नक्कीच ह्या शहीदांना आपण मानवंदना देताना कुठं चुकलो का हो? का त्यांनी जी त्यांचं शहीद झाले तर तुमच्या आमच्यासाठी नाही झाले का हो? का फक्त राजकारण आलं की बाकीच्या गोष्टी करतात? आज खेद असं वाटतं की नको, की आपण कुठेतरी थांबलो पाहिजे. पण नक्कीच 26/11मध्ये जे जवानांचं कुटुंब आज काय यातना भोगत असेल आणि त्यांना जर अशा गोष्टीचं लक्षात आलं तर बदलापूरवासी कधीच त्यांना माफ करू शकणार नाही. तर मला आपल्यामार्फत सांगायचं आहे, नक्की भावांनो इलेक्शन तर नक्की करूया, पण मला असं म्हटलं आहे की 26/11च्या जवानांना आपण झेंडा चौकात तरी आपण त्यांना श्रद्धांजली व्हायला पाहिजे होती. माझ्या अशा प्रकारचं आता ही जी दरवर्षी आता 16 वर्ष झाले आहेत, या 16 वर्षामध्ये अखंड गार्गी सोशल अकॅडमी आणि कॅन्डल रॅली करत असते आणि जनजागृतीचं करण्यासाठी मी काय म्हणतो, एवढ्या लवकर लोक कसे विसरू शकतात? म्हणून मला असं म्हणणं आहे, नका भावांनो, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे होतं. आणि या तरुण आज त्या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेले आहेत. तर नक्कीच मी माझ्या ह्याच्याकडनं मी दुःख व्यक्त करतोय आणि नक्कीच भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. आणि अशा ह्या प्रसंगात सगळ्यांनी एक यायला पाहिजे होतं आणि सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन बसलं पाहिजे होतं.
काय बोलाल?
आज 26/11चा हा दिवस, खरं तर हा दिवस संविधान दिवस म्हणून पण आपण साजरा केला, पण त्या दिवशी असं सुद्धा आपल्याला काही ते घडलं हे खूप दुःखद आहे. आणि एवढ्या वर्षानंतर सुद्धा सुरुवातीचे काही दिवस सर्वांनी हे शहीदांना याद केलं, पण हळूहळू शहीद विसरले जातात. हे आपलं फार मोठं दुःखाची गोष्ट आहे. मी माजी सैनिक म्हणून ह्या गोष्टीला मी थोडंसं जाणीव करून देऊ इच्छितो सर्वांना की हे तो कुठंतरी आपल्याला पुनरुज्जीवित केला आणि पुनरुज्जीवित करण्यासाठी आपल्या शहीदांना न विसरण्यासाठी म्हणून ही मशाल माझ्या गार्गी सोशल अकॅडमीने माझ्या हातात दिली आहे. ती मशाल अशीच तेवत राहील आणि ह्याच्यानंतर सुद्धा सर्वजण हा दिवस आपल्या शहीदांना न विसरता साजरा करतील. साजरा करण्यापेक्षा शहीदांचं स्मरण करतील ह्या दिवशी, एवढं तर नक्कीच मला वाटतं.
संतोष चव्हाण सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी थोडक्यात संवाद साधूया. दादा, आपण जर बघत असाल तर प्रत्येक चौका चौकामध्ये खरं तर या सभा ज्या आहेत त्या श्रद्धांजली जी आहे ते व्हायला पाहिजे होतं, अर्पण करायला पाहिजे होती शहीदांना, पण संपूर्ण बदलापूरमधून फक्त कारगिल सोशल अकॅडमी जी आहे त्यांच्याच माध्यमातून होतं आहे. तुमचं खरंच कौतुक की तुम्ही शहीदांना नाही विसरलात आज.
मॅडम, ते शहीद म्हणजे आमचे आन बान शान आहेत. ते जेव्हा सीमेवर लढतात तेव्हा आपण इथं झोपेत सुखात झोपत. ते सीमा लढतात आणि आपले पोलीस जवान आहेत ते आपलं शहराचं रक्षण करतात. मग त्यांना आपण विसरून चालणार नाही आणि त्यांची सदैव आठवण माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या शहराला राहावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत मॅडम.
कदाचित आता तुमच्या नंतर तरी सगळ्यांना जाग येईल असं आपण नक्कीच अपेक्षा करूया. आता कुठून कुठपर्यंत रॅली असणार आहे?
आता इथून हुतात्मा चौक, आपला महालक्ष्मी तलाव, तिथे आपली सांगता होणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर आणि आपले बदलापूर तर्फे सुद्धा जे काही जवान 26/11 या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना नक्कीच श्रद्धांजली. धन्यवाद.